सोलापुरातील प्रसिद्ध जुनी मिल जागेच्या घोटाळ्यातील प्रमुख सूत्रधार कुमार शंकर करजगी व त्याच्या दोन साथीदारांनी डॉक्टर संदीप आडके व इंजिनियर औदुंबर आकुडे यांना मारहाण, अश्लील शिवीगाळ व जीवे मारण्याची धमकी दिल्यामुळे सदर बाजार पोलीस ठाण्यामध्ये कुमार करजगी व त्याच्या दोन साथीदारांविरोधात गुन्हा नोंद झाला. जुनी मिल जागेच्या दाव्याबाबत डॉक्टर आडके व आकुडे हे जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख दादासाहेब गोडके यांच्या कार्यालयात आले असताना कुमार शंकर करजगी यांनी अरेरावीची व दमदाटीची भाषा वापरली. तसेच कार्यालयाबाहेर जात असताना आकुडे यांची गाडी अडवून डॉक्टर आडके व आकुडे यांना ढकलून दिले, मारहाण केली व अश्लील शिवीगाळ करून माझ्या केसमध्ये पडू नका व तुम्हाला आज संध्याकाळी येऊन तुमच्या घरी जीवे मारू अशी कुमार करजगी व त्याच्या दोन हस्तकांनी दमदाटी केली आहे. जुनी मिल जागेच्या एकशे सदतीस एकरच्या घोटाळ्याबाबत कुमार करजगी जामिनावर बाहेर आले व नुकतेच उच्च न्यायालयात त्यांचा जामीन रद्द करण्याची प्रक्रिया जुनी मिल बेकार कामगार वारसदार आणि जनहित संघर्ष समितीमार्फत सुरू झालेली आहे. त्याचा राग मनात धरून कुमार करजगी व त्याच्या हस्तकांनी हे कृत्य केलेले आहे. याबाबतची फिर्याद डॉक्टर आडके व आकुडे यांनी सदर बाजार पोलीस स्टेशनला तात्काळ दिल्यानंतर कुमार करजगी व त्याच्या दोन हस्तकांवर गुन्हा नोंद झालेला आहे.